दहावीचा निकाल 27 मे रोजी जाहीर झाला आहे, पण त्यानंतर एका दहावी पास विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची घटना घडली. ही धक्कादायक घटना बुलढाणा जिल्ह्यातून समोर आली असून अनेकदा विद्यार्थी नापास झाल्यानंतर असं टोकाचं पाऊल उचलतात. बुलढाण्यात दहावी पास झालेल्या विद्यार्थ्याने जीवन संपवण्याचा टोकाचा निर्णय घेतल्यामुळे सर्वांना धक्का बसत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वरवट खंडेराव येथे गोकुळ प्रकाश ढेंगे नावाचा मुलगा दहावीत शिकत होता. यंदा त्याने दहावीची परीक्षा दिली होती. काल दुपारी 1 वाजता दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला. त्याचा निकाल चेक केला. परीक्षेत गोकुळला 65% मार्क्स मिळाले होते. त्यानंतर गोकुळ घरातील वरच्या माळ्यावर गेला आणि गळफास घेऊन जीवन संपवलं. त्याच्या मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तर परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत गोकुळ याने शेगाव येथील शाळेत शिकून दहावीची परीक्षा दिली होती. आता या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. गोकुळ दहावीत 65% मिळाल्याची माहिती मिळत आहे. दहावीत पास झाल्यानंतर गोकुळने असं टोकाचं पाऊल का उचललं हा सर्वांसमोर प्रश्न निर्माण होतो आहे. अजून गोकुळच्या मृत्यूचं कारण समोर आलेलं नाही, त्यामुळे त्याच्या मृत्यूमुळे सर्वांना मोठा धक्का बसलेला आहे. पोलीस या प्रकरणी सखोल तपास करून आत्महत्येचं कारण शोधतायत.